MAHARASHTRA मध्ये प्रचंड मोठी शक्ती वंचित बहुजन आघाडीची आहे. भोकर मतदारसंघ कुणाच्या बापाची जहागिरी नाही. भोकर मतदारसंघामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांवर प्रेम करणारा प्रचंड मोठा वर्ग असल्याचा विश्वास नांदेड जिल्हा पक्षनिरीक्षक सर्वजित बनसोड यांनी भोकर येथील शासकीय विश्रामगृहावर माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केला आहे. पक्षाच्या आढावा बैठकीसाठी ओबीसी नेते अविनाश भोसीकर, जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती अंबिरे, प्राध्यापक सोनसळे, तालुकाध्यक्ष दिलीप राव यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तृतीयपंथी पायल मिराशे यांनी पक्षप्रवेश घेत भोकर विधानसभा निवडणुकीत पक्षानं उमेदवारी दिली तर सर्व ताकदीनं निवडणूक लढविणार असल्याचं सांगितलंय. नांदेड जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या मुलींना भोकर विधानसभेच्या निवडणुकीत रिंगणात उतरवलंय. त्यात एका तृतीयपंथी पायलनं निवडणूक लढविणार असल्याचं जाहीर केल्यानं जनतेमध्ये चर्चेला उधाण आलंय.
वंचित बहुजन आघाडी पूर्ण MAHARASHTRA मध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधारावर आपण पाहिलं तर एक प्रचंड मोठी शक्ती MAHARASHTRAतली वंचित बहुजन आघाडी आहे. या मतदारसंघामध्ये आदरणीय नेते प्रकाश आंबेडकर साहेबांवर प्रेम करणारा लाखो लोकांचा समूह भोकर या मतदारसंघामध्ये राहत आलेला आहे. या मतदारसंघामध्ये भारिप बहुजन महासंघ असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे उमेदवार दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची चांगली तगडी लढत या मतदारसंघात सातत्यानं देत आलेले आहेत. त्यामुळं भोकर मतदारसंघ हा कोणाच्या बापाची जागीर नाही आहे. भोकर मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांवर, फुले शाहू आंबेडकरी विचारावर प्रेम करणारा प्रचंड मोठा वर्ग आहे आणि तो गावागावामध्ये, तांड्या वस्त्यांमध्ये पसरलेला आहे. तो या निवडणुकीमध्ये परत तो पूर्ण ताकदीनं बाहेर येईल आणि या मतदारसंघामध्ये मी अत्यंत जबाबदारीनं आणि विश्वासानं सांगतो आहे, वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघातले आजी माजी स्वतःला प्रचंड मोठे नेते मानणाऱ्या सगळ्या नेत्यांना चारी मुंड्या चित करून या भोकर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजयी झेंडा फडकेल ही मला पूर्ण खात्री आहे. आजही आमच्या शेकडो कार्यकर्त्यांची बैठक झालेली आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रत्येक गावाखेड्यातले, वस्तीतले, नगरातले कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं आमची चांगली मजबूत बांधणी सुरू आहे. येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आपल्याला दरारा या निवडणुकीच्या संदर्भानं दिसेल.
प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Bhokar, Nanded.